Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बऱ्याच ठिकाणी बरेच प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत. लोकांना नाहक त्रास होत आहे. येणाऱ्या गाड्या, ॲम्ब्युलन्स वगैरे यायचा विषय राहिलेला नाही इथे.
सुविधा उपलब्ध करून दिल्या, परंतु आमची गैरसोय मात्र झालेली आहे. इथं कोणतीही मोठी गाडी येत नाही. 4 व्हीलर जर एखादी पुढून आली किंवा तर एक तर त्यांना रिव्हर्स घ्यावं लागेल किंवा दुसऱ्याला रिव्हर्स घेऊन तो पाठीमागं त्याला जावं लागेल.
जे के के लॉन हॉटेल आहे त्या हॉटेलचा प्रचंड प्रमाणात ह्या लोकांना सगळ्याला त्रास आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की लवकरात लवकर प्रशासनानं के के लॉनचं जे पाणी आहे त्या संदर्भात जर कारवाई नाही केली तर आम्ही सर्व मिळून ते के के लॉनचं हॉटेल बंद पाडणार.
त्या कामामुळे सामान्य जनतेला खूप त्रास होत आहे आणि काम व्यवस्थित झालं नाही. प्रशासनानं लक्ष घालून काम व्यवस्थित करून घ्यावं.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. 14 वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
विवेकानंदनगर परिसरातील काळमादेवी पाठीमागचा जो रोड आहे त्या रोडचा जो त्यांनी नवीन नाले केले, हे नाले केले त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या, परंतु आमची गैरसोय मात्र झालेली आहे. इथं कोणतीही मोठी गाडी येत नाही. 4 व्हीलर जर एखादी पुढून आली किंवा तर एक तर त्यांना रिव्हर्स घ्यावं लागेल किंवा दुसऱ्याला रिव्हर्स घेऊन तो पाठीमागं त्याला जावं लागेल. आमची त्यांनी गैरसोय अतिशय केलेली आहे. तेव्हा हा जो दोन्हीकडचा जो त्यांनी रस्ता केलेला आहे, हे गटार केलेला आहे, तो त्यांनी पॅक करून द्यावा एवढीच आमची इच्छा आहे.
सध्या विवेकानंद नगरमध्ये जे गटारीचं काम चालू आहे, काम करण्याबद्दल कोणतीही अडचण नाही. विकास काम व्हावं ही आमची सुद्धा इच्छा आहे. फक्त जो काही विकास चालू आहे, जे काही गटरीचं काम चालू आहे असताना 10 फुटी, 12 फुटी, 15 फुटी रस्ता जो राहिला होता त्याच्यात अडीच अडीच फूट दोन्ही साईडनं गेल्यामुळं 7.5-8 फूट रस्ता राहिलेला आहे. आणि त्याच्याबद्दल पण काय अडचण नाही, फक्त जे काम केलंय गटरीचं त्याच्यावर स्लॅब व्हावा आणि रस्त्याचे लेवल करून द्यावी एवढीच आमची इच्छा, बाकी दुसरा काही विषय नाही.
विवेकानंद नगर येथे जे गटारीचे काम सध्या चालू आहे त्या कामामुळे सामान्य जनतेला खूप त्रास होत आहे आणि काम व्यवस्थित झालं नाही. प्रशासनानं लक्ष घालून काम व्यवस्थित करून घ्यावं आणि नागरिकांच्या अडचणी सोडवाव्या.
विवेकानंद नगर परिसरमध्ये बऱ्याच दिवसापासून गटरच्या विकास कामाचा एक त्यांनी कॉन्ट्रॅक्टरने काम चालू केलेलं होतं. मुळातच ह्या ह्याच्यात गेल्या 2.5 ते 3 वर्षापूर्वी आपण गटरची कामं केलेली होती. नवीन कामं किंवा विकास कामं करण्याबद्दल कुठल्याही माणसाला किंवा आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून अजिबात त्याचा विरोध नाहीये, परंतु काम करताना ज्या ऑथॉरिटीनं टेंडर काढलं आणि ज्या नगरपालिकेनं ह्याला NOC दिली त्यांनी जाग्यावर अजिबात पाहणी केलेली नाहीये. जे पूर्णपणे गटर आहे ते 2.5 आणि 3 फूटचं गटर असल्यामुळं जो मुळात इथं 10 ते 12 फूट किंवा 15 फुटापर्यंत जो रस्ता होता तो आता एक गाडी जाईल एवढा रस्ता आहे. उद्या जर एखादा इन्सिडेंट असा घडला, एखादी अग्निशामक आली किंवा एखादी काहीतरी इन्सिडेंट झाल्यानंतर त्या गाडीला जायला तेवढा रस्ताही राहणार नाही, एवढं त्यांनी ते पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. तरी मला जे कोण प्रशासन असतील, प्रशासक असतील किंवा PWD अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांना नम्र सांगणे आहे की तुम्ही हा सगळा विषय 15 दिवसात तुम्ही आम्हाला हे सॉल्व्ह करून द्यावा. ह्या लोकांच्या सर्व समस्या 15 दिवसात तुम्ही पूर्णपणे सॉल्व्ह करून द्याव्या. जो गटर टू गटर रस्ता वरून व्हावा, जर तसं न झाल्यास ह्या सर्व जनतेला घेऊन आम्ही या सर्व ऑफिस समोर तीव्र अशा प्रकारे आंदोलन करीन आणि हा रस्ता करण्यास भाग पाडीन, एवढंच या वार्डाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो. मंगळवारी आम्ही सर्व कार्यकर्ते इथले आणि जे काही आमचे ज्येष्ठ लोक आहेत हे सगळे निवेदन देण्यासाठी प्रशासक आणि PWD office आम्ही जाणार आहे. तरी तुमच्या माध्यमातून मी या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर जागेवर येऊन तुम्ही हा विषय सॉल्व्ह करावा, अन्यथा आम्हाला या तीव्र पद्धतीने आंदोलन करण्यात येईल.
विटा शहरामध्ये याच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी असे प्रकार होत आहेत, लोकांना त्रास होत आहे, नगरपालिका प्रशासन काम करत नाही, तर तिथे काय सांगाल?
मुळात आपण बघताय की गेली 2-2.5 वर्ष नगरपालिकेला कुठल्याही प्रकारचं सत्ताधारी कोण नाहीये, प्रशासक काम करत आहेत. तर माझं प्रशासक आणि मुख्याधिकाऱ्यांना नम्र असं निवेदन आहे, विनंती आहे की आमचा आरोप आहे त्यांच्यावर की ते जाग्यावर जाऊन कुठल्याही प्रकारचे काम बघत नाहीत. त्यांचा कोण असेल तर इंजिनियर यांनी जिथं एस्टिमेट करतोय त्या जागेवर ॲट ॲक्च्युली काय परिस्थिती यांनी बघायला पाहिजे आणि तिथं किती रस्त्याची किती गटरची आवश्यकता हे बघायला पाहिजे. ज्या ठिकाणी छोटी घरं आहेत त्या ठिकाणी एवढी 3 फूट गटरची आवश्यकताच नाहीये. जिथं तुम्ही कमर्शियल आहे, जिथं हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी त्यांनी हे सगळं करायला पाहिजे होतं. ह्या सगळ्या संदर्भात प्रशासनाला, नगरपालिकेला आम्ही वेळोवेळी निवेदन दिली. जे के लॉन हॉटेल आहे, त्या हॉटेलचा प्रचंड प्रमाणात ह्या लोकांना सगळ्याला त्रास आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की लवकरात लवकर प्रशासनानं के के लॉनचं जे पाणी आहे त्या संदर्भात जर कारवाई नाही केली तर आम्ही सर्व मिळून ते के के लॉनचं हॉटेल बंद पाडणार. त्यामुळे माझं सगळ्या मुख्याधिकारी, प्रशासक यांना विनंती आहे की लवकरात लवकर ह्या जनतेसाठी तुम्ही त्याचा पूर्णपणे काय असेल ते सगळं सोल्युशन काढावं आणि ह्या गोरगरीब जनतेला त्यातून आमचं मार्ग मोकळा व्हावा, एवढी मला सांगायचं आहे आपल्याला.
आपल्या विवेकानंद नगरमध्ये गटारीची विविध विकास कामं चालू आहेत. त्या संदर्भात बऱ्याच ठिकाणी बरेच प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत. लोकांना नाहक त्रास होत आहे. येणाऱ्या गाड्या, ॲम्ब्युलन्स वगैरे यायचा विषय राहिलेला नाही इथे. गॅसच्या गाड्या वगैरे ज्या आहेत त्या विवेकानंद नगर स्टॉपला माणसांना कलेक्ट करायला जावं लागतं गॅस. लहान मुलं गटारीत जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि गाड्या घसरून 1-1.5 फूट रस्ता कमी झाला आहे दोन्ही साईडनं. त्यामुळं गाड्या गटारीत जायचं, ऍक्सिडेंट वाढायचं प्रमाण वाढलेलं आहे या ठिकाणी. त्याच पद्धतीनं जिथं रस्ते लहान 10 फूट होते, 12 फूट होते, तिथं अगदी 7 फूट 8 फूट असा रस्ता राहिलेला आहे. आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे की तुम्ही स्थळ पाहणी करून योग्य तो मार्ग या ठिकाणी काढून नागरिकांना दिलासा द्यावा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.